गंगा एक्सप्रेसवर वायुदलाची चाचणी करण्यात येते आहे आणि वायुदलाचे प्रात्यक्षिक या ठिकाणी करण्यात येते आहे. खरं तर पाकिस्तानला हा एक इशाराच म्हणावा लागेल. भारताचं वायुदल सामर्थ्य या दृष्टीने आपल्याला पाहायला मिळत आहे. राफेल लढाऊ विमानांचं तसेच जॅग्वार या विमानांचं देखील प्रात्यक्षिक या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. गंगा एक्सप्रेसवेवर लढाऊ विमानांची प्रात्यक्षिकं या ठिकाणी सुरू आहेत. राफेल पहिल्यांदाच धावपट्टीवर उतरलेला आहे. भारतीय हवाई दलाचं सामर्थ्य या प्रात्यक्षिकांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतंय. पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी वायुदल सज्ज झालेला आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानला युद्धाचा इशारा दिलेला आहे आणि सगळ्याच बाजूने भारत सामर्थ्यवान असल्याचं दाखवण्यात येत आहे आणि त्या पद्धतीचे प्रात्यक्षिकही केली जात आहेत. हवाई दलाच्या सामर्थ्याचं दर्शन पाकिस्तानला व्हावं. खरं तर पाकिस्तानला युद्धाचा इशारा दिल्यानंतरच पाकिस्तानची भंबेरी उडाली होती आणि आता ही गंगा एक्सप्रेसवेवरची लढाऊ विमानांची प्रात्यक्षिकं पाहिल्यानंतर पाकिस्तान निश्चितच कच खाणार आहे. भारतीय हवाई दलाच्या सामर्थ्याचं दर्शन हे उत्तर प्रदेशमध्ये घडताना आपल्याला पाहायला मिळत आहे. राफेल पहिल्यांदाच धावपट्टीवरती उतरलेला आहे आणि ही आपण वायुदलाची आपल्या प्रात्यक्षिकं पाहतोय. यामध्ये राफेल, जॅग्वार विमानं सहभागी झालेली आहेत आणि याचद्वारे भारतीय हवाई दलाच्या सामर्थ्याचं दर्शन घडवलं जात आहे. पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी आपलं वायुदल सज्ज झालेलं आहे. पाकिस्तानला हा इशाराच म्हणावा लागेल. खरं तर पहलगाम दहशतवादी हल्ला झाल्यानंतर भारताने ठोस पावलं उचललेली आहेत. शिवाय पाकिस्तानला युद्धाचा इशारा देखील दिलेला आहे आणि सगळ्या बाजूने आपली सज्जता असायला हवी यासाठीची ही प्रात्यक्षिकं करण्यात येत आहेत. उत्तर प्रदेशमध्ये गंगा एक्सप्रेस वेवरती ही भारतीय हवाई दलाची प्रात्यक्षिकं होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये राफेल, जॅग्वार सारखी विमानं, लढाऊ विमानं यामध्ये सहभागी झालेली आहेत आणि या लढाऊ विमानांची प्रात्यक्षिकं गंगा एक्सप्रेस वेवरती केली जात आहेत. राफेल पहिल्यांदाच धावपट्टीवरती उतरलेला आहे आणि याच माध्यमातून पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी वायुदल सज्ज असल्याचं दाखवलं जात आहे. खरं तर पहलगाम दहशतवादी हल्ला झाल्यानंतरच पाकिस्तानला युद्धाचा इशारा देण्यात आला होता आणि पाकिस्तानची पुरती गाळण उडालेली आहे. तर या संदर्भात आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी म्हणून निवृत्त लष्करी अधिकारी अभय पटवर्धनजी आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. पटवर्धनजी, माझा आवाज येतोय आपल्याला?
हो, येतोय मॅडम.
जी जी जी. भारतीय हवाई दलाच्या सामर्थ्याचं दर्शन याच माध्यमातून उत्तर प्रदेशमध्ये आता केलं जात आहे. खरं तर पाकिस्तानची आधीच भंबेरी उडालेली आहे, मात्र तरी सुद्धा आपली सज्जता ही या माध्यमातून दाखवली जाते. आपली प्रतिक्रिया.
अगदी बरोबर आहे. हे शत्रूवर मनोवैज्ञानिक दबाव टाकण्याचं एक तंत्र आहे.
जी.
आणि दुसरं तंत्र म्हणजे असं की त्यांना सांगण्याची ही एक किंवा इशारा देण्याची ही एक संधी भारताने साधलेली आहे की तुम्ही आमच्या एअरफील्डवर जरी हल्ला केला, असा मागे एअरफील्ड वगैरे खराब केलं होतं किंवा बर्बाद केलं होतं, अनफिट केलं होतं फ्लाईंग करता, तसं यावेळेला करू शकणार नाही, कारण गंगा एक्सप्रेस हायवेवर विमानं उतरण्याची सोय झालेली आहे आणि ती अल्टरनेट रनवेचं काम करेल.
हम्म. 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 जी जी, अगदीच अगदीच. मात्र याच माध्यमातून आणखी एक प्रश्न अभयजी, की आपण पाहतोय पाकिस्तानला आता खरं तर त्याची भीतीने गाळण उडालेलीच आहे, कारण त्यांनी अमेरिकेकडून देखील मदत मागितलेली आहे. असं असताना जी काही त्यांच्याकडनं घोषणा केली जाते युद्धाची म्हणा किंवा धमकी दिल्या जात आहेत भारतासाठी, पाकिस्तान आता पुरतं पोखरलं गेलेलं आहे, पुरतं घाबरलं गेलेलं आहे. मात्र आपली केंद्र सरकारची यापुढची स्ट्रॅटेजी कशा पद्धतीने असणार आहे किंवा कशा पद्धतीने असावी असं आपल्याला वाटतं?
मॅडम, त्यांची जी कार्यपद्धती आहे ती म्हणजे वेट अँड वॉचची आहे, कारण कुठलीही लष्करी कारवाई भावनेच्या भरात बिना तयारीची केल्या जात नाही.
हम्म.
त्याचे बरेच परिणाम असतात, आंतरराष्ट्रीय परिणाम असतात, आंतरदेशीय परिणाम असतात, फोर्सेसवर होणारे परिणाम असतात आणि इतर अनेक गोष्टी, आर्थिक बंधनं असतात, नंतर आंतरदेशीय बंधनं असतात. तर ती सगळी कन्सिडर करून मगच ती पॉलिसी ठरवल्या जाते.
हम्म. जी.
तर नक्कीच सरकारने ही पॉलिसी नक्की केली असणार आणि आता सध्या पाकिस्तानला नमवाय करता आपलं शक्ती प्रदर्शन करावं, जेणेकरून पाकिस्तान सुद्धा सतत स्टँड टू वर राहील आणि स्टँड टू वर राहिल्यामुळे जर लंबे दिवस स्टँड टू वर राहिला तर त्याचं सामर्थ्य हळूहळू कमी होतं, म्हणजे क्षीण होत जातं.
हम्म. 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 हम्म.
त्या प्रकारची काहीतरी करण्याची सरकारची मंशा असावी असं मला वाटतं.
जी जी जी, धन्यवाद पटवर्धनजी तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. तर आपल्यासोबत ब्रिगेडियर हेमंत महाजनजी देखील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. नमस्कार, माझा आवाज येतोय?
हो, येतोय, चांगला येतोय, बोला.
जी जी जी. गंगा एक्सप्रेस वेवर आता लढाऊ विमानांची प्रात्यक्षिकं दाखवली जाते आणि या माध्यमातून भारतीय हवाई दलाच्या सामर्थ्याचं दर्शन पाकिस्तानला घडवण्यासाठीची ही सज्जता आपल्याला दिसते. आपली प्रतिक्रिया?
नक्कीच हे आपण पाकिस्तानला संदेश देतो आहे की आमची विमानं एक्सप्रेस हायवेवरती उतरू शकतात, परंतु लक्षात असं असायला पाहिजे की फायटर एअरक्राफ्ट जी असतात त्यांच्याकरता भारताचे एक जवळजवळ 20-25 एअरपोर्ट्स आहे जिथनं ते टेक ऑफ करतात आणि लँड करतात.
हम्म. हं.
आणि जनरली युद्धजन्य परिस्थितीमुळे किंवा इतर काही कारणामुळे समजा तुम्ही लोहगाव एअरपोर्टवरनं तुम्ही उड्डाण केलं आणि नंतर त्याच्यात काहीतरी प्रॉब्लेम झाला युद्धामुळे आणि तिथे उतरायला जागा नाही आहे, तुम्ही उतरणार कुठे?
हं.
तर आता आजकाल काय झालं की गेल्या 5-6 वर्षामध्ये आपल्याकडे विमानतळं जी सिव्हिल आहे खूप वाढलेली आहेत.
हं. हं.
म्हणजे जवळजवळ 150 विमानतळं वाढलेली आहेत. म्हणजे आता जर लोहगाव एअरपोर्ट पुण्याचं जर ऑन रोड नसेल काही कारणामुळे तर इमर्जन्सी लँडिंग तुम्हाला जळगावमध्ये करता येईल, कोल्हापूरमध्ये करता येईल, नाशिकमध्ये करता येईल, शिर्डीमध्ये करता येईल. म्हणजे ऑल्टरनेटिव्ह भरपूर आहेत इमर्जन्सी लँडिंग करता.
हं. अच्छा.
तर तो एक भाग झाला.
हं.
आणि दुसरं काय असतं की आता हे जर तुम्ही एक्सप्रेस हायवे वगैरे वापरले तर एक्सप्रेस हायवेची लंबाई खूप जास्त आहे.
हो.
कुठल्याही एअरपोर्टवरनं एका वेळेला एकच विमान टेक ऑफ करतं, एका वेळेला एकच विमान लँड होतं. तुम्ही जर प्रवास केला असेल तुम्हाला लक्षात ते आलंच असेल. म्हणजे एकदम काही 2-3 विमानं टेक ऑफ करू शकत नाही त्या टेक्निकल कारणामुळे.
हो, हो. हो.
पण हा एक्सप्रेस हायवे लांब असल्यामुळे एकाच वेळेला 5-6 विमानं सुद्धा टेक ऑफ करू शकतील, कारण तेवढी लंबाई असते. तर म्हणजे हा पाकिस्तानला इशारा आहे की आम्ही या या वेगवेगळ्या ठिकाणून म्हणजे आमची विमानं उतरवू शकतो तर तुमच्यावरती हल्ला करू शकतो.
अगदीच. हं.
आता युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाल्यामुळे पाकिस्तानला भयंकर भीती वाटते की आपला हवाई हल्ला होईल.
अगदीच.
आणि आपल्याला जर आठवत असेल तर 2 दिवसापूर्वीच रात्री 2 वाजता पाकिस्ताननी एक न्यूज कॉन्फरन्स केली होती त्यांच्या मंत्र्यांनी की आमच्यावरती हल्ला होतोय, आम्हाला वाचवा म्हणून.
हं. हो, हो, हो.
म्हणजे रात्री 2 वाजता कोणी कधी न्यूज कॉन्फरन्स करत नाही हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
हं.
म्हणजे ते किती घाबरले असतील याची आपल्याला कल्पना यावी.
हो.
तर त्याच्यामुळे त्यांचं लक्ष जे आहे, जेवढे आपले हवाई अड्डे आहेत जिथून आपले विमान पाकिस्तानवरती हल्ला करू शकतात त्याच्यावरती त्यांच्या सॅटेलाइटचं लक्ष आहे, त्यांच्या ड्रोनचं लक्ष आहे, त्यांच्या सर्व्हेलन्स सिस्टीमचं लक्ष आहे.
अगदीच, अगदीच. हं. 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 हं, हं.
परंतु आता त्यांना म्हणजे जवळजवळ 150-200 अजून एअरपोर्टवरती लक्ष ठेवावं लागेल आणि त्यांना आता अजून ही जी एक्सप्रेस हायवे आहे, गंगा एक्सप्रेस हायवे, तिथे पण लक्ष ठेवावं लागेल. त्याचा परिणाम काय होईल की सारखं लक्ष ठेवल्यामुळे तो त्यांचा क्रू असतो, ग्राउंड क्रू, ज्याचं लक्ष ठेवणं असतं रडारच्या मदतीने किंवा माफ करा इतर सर्व्हेलन्स सिस्टमच्या मदतीने, म्हणजे सॅटेलाइट असो की इतर काही गोष्टी असो, तर ते थकून जातील आणि हे सगळं लक्ष ठेवण्याचा खर्च प्रचंड होतो.
हं. हं. जी.
तर पाकिस्तानचे विमान वैमानिक किंवा त्याचे जे सैनिक आहेत ते दमतील, त्याचा खर्च वाढेल आणि ज्यावेळेला ते दमलेले असतील त्याच वेळेला म्हणजे नेमका हल्ला करण्याची वेळ असेल.
जी, अगदीच.
तर एक चांगल्या पद्धतीने आपण मानसिक युद्ध लढवून पाकिस्तानला दमवण्याचा प्रयत्न करतोय, त्यांच्या आर्थिक व्यवस्थेला धक्का देण्याचा प्रयत्न करतो, त्याच्याकरता हे प्रात्यक्षिक आहे.
जी. अगदीच, अगदीच. धन्यवाद महाजनजी दिलेल्या प्रतिक्रियेसाठी.